महिलांसाठी सुवर्ण संधी एलआयसी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा आमचा पत्ता धर्मराज प्लाझा ऑफिस नंबर आठ पीडीसीसी बँक शेजारी नारायणगाव धन्यवाद यानंतर आपल्या सर्वांचे नेते आणि तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुल शेटजी बिंके साहेब तालुक्यातून अन्य सर्व नेते मंडळी आणि राजे आणि पंच सर्व भाविक मंडळी आज एक अनोखा दिवस आपण आपल्या आयुष्यामध्ये आनंद आहोत त्याला माध्यम आहे सर आणि त्यांचं कुटुंब ग्रामीण भागातल्या वारकरी संप्रदायाला मानणारी आपण हिंदू धर्माचे सर्व मराठी मंडळी सर्वात सर्वोत्कृष्ट गोष्ट आपले हिंदू आणि मराठीचं देवस्थानचं कुठलं असेल जसे पंढरपूरचं पांडुरंग लटून आया आणि अशा पावन पर्वामध्ये प्रत्येक व्यक्तीला त्या पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जी व्यवस्था शेळकेशांनी केली या हजारो नागरिकांच्या माध्यमातून आणि त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या मित्र परिवाराला हा आशीर्वाद मागेश्वर राहणार नाही जी भावना छोट्या भावने व्यक्त केली ती भावना श्रद्धा निघामधल्या जे काय स्थान असेल समाज कार्य करण्याची पद्धत असेल सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू माणूस असा ताळपर्यंत आपल्या व्यक्तीला मदत करण्याची भूमिका असेल त्यांना अजून त्याचं बळ मिळेल आणि या बळाच्या माध्यमातून या परिसराचं जसं असेल आजपर्यंत विकास कामं केली अनेक ठिकाणी गावात पर्यंत पाण्याचा असेल शिक्षणाचा असेल विजेचा असेल रस्त्याचा असेल असं सर्व समावेश काम केले त्याच पद्धतीने पुढेही त्यांना काम करण्याची संधी मिळव हीच तुमच्या आमची सगळ्यांची भावना आहे शेवटी वल्लभ साहेब लंडके साहेबांच्या नेतृत्वाखाली ही सगळीच मंडळी एकत्रितपणे पुढे जाण्याची भूमिका आपण घेतली आणि भविष्यातही एक दिला आणि एक विचाराने पुढे जाऊन हा जेव्हा हा कुटुंबाच्या मागे उभं करण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रितपणे काम आहोत वल्लभ साहेब तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाला ज्या सोळा हजारो लोकांचा हे लोकांच्या माध्यमातून पाठवून आशीर्वाद तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार मला सर्व नागरिकांना विनंती करायची आहे मी मनात पासून नंतर बघतोय एका मागे एक गाडी वाढतीये गाडीमध्ये जेव्हा क्षमता आहे त्याच्यापेक्षा चे जास्त लोक आलेले आहेत आणि अजूनही गावचे प्रतिनिधी येतात म्हणतात की एखादी गाडी वाढवावी लागेल गाडी किती वाढवावी याची आहे काही का लोक जर राहणार असतील तर त्यांना भविष्यात निश्चित प्रकारे पंडुरंगाचं दर्शन घेतले घ्यायला नियोजन ही सगळी मंडळी ही करतील सोमवारी आहे पण तुम्ही सर्वजण एक लक्षात घ्या या जिल्हा परिषद गटातली जी गावं राहिली त्या गावातील लोक आपण घेणार पण जी राहिली असं आताच्या गावाच्या नियोजन मध्ये असतील पुन्हा पण घेतली जातील नेली जातील छोटी माझींचा हो शब्द आणि त्यांचा आदेश म्हणून पुढे पण अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक नागरिक या परिसराचा पांडुरंग दर्शन घेण्यासाठी आम्ही गरजे करून ती व्यवस्था ही करणारच आहोत म्हणून आम्ही राहिलो मनामध्ये नाराजीची भावना कुणी आणू नये सरकारी महाराजांनी सांगितल्याप्रमाणे गर्दी तिकडे खूप आहे आपल्या बसचा जो क्रमांक आहे तो सगळ्यांनी लक्ष ठेवा आपल्या शेजारचा व्यक्ती परत करा जी, जी, बस म्हणजे आला का याची काळजी घ्यावी बस मध कॉर्डिनेटर असेल त्याच्यापर्यंत एखादा माणूस जर राहिला असेल तर तो राहिला असं सांगा आणि कृपया करून आपला कळस सुरू नका कळस जर सुटला आणि तिथे एखादा माणूस जर राहिला तर मग त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिकडे यायला लागेल म्हणून आपण सर्वजण जसे इथून निघाले आहेत तसे एकमेकाच्या साथीने एकमेकांच्या संपर्कामध्ये राहा तिथे गर्दी खूप असल्यामुळं मोबाईल चालत नाही रेंज कमी आणि जॅमिंगची परिस्थिती निर्माण झाल्यामुळं अशी परिस्थितीला सांभाळून जावं लागतं जी काही सूचना सहजपणे करतील त्या सूचनेचं पालन करा जी वेळ सांगितली त्या वेळेच पालन करा हाय अर्धा तास ट्रेन माझं काय नाही आपण जाऊ असं करू नका मी पुन्हा येतो तालुक्यातील आम जनतेच्या वतीने शेळक्या कुटुंबाचा मनोपूर्वास आभार मानतो आणि हे जे धर्माचं कार्य तुम्ही आज जे केलेलं आहे निश्चित प्रकारे पांडुरंगा बरोबर या सगळ्या लोकांचा आशीर्वाद वल्लभ सर्व जर पण तर त्यांच्यापेक्षा अधिक वहिनीला लागेल असं मला वाटत तिथे अनेक <laughs> मान्यवर आले खूप मोठे संख्येने आले वेळेअभावी अभावी त्यांना बोलणं शक्य नाही पण प्रामुख्याने अंकुशेड आमले असतील तुषारबाब थोरात मोहितजी ढमाले आनंदराव चौगुळे शरदराव बोलले साहेब अशोकदादा सोनोले त्याचबरोबर अशोक नारा बोरके आणि सर्वच मान्यवर इतर आहेत या सणांच्या वतीने तुम्हाला या वाढीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि श्रेत प्रकारचं त्रिवार आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखतो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका